Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
सर्वांना नमस्कार. जय भीम, जय महाराष्ट्र, अस्सलाम वालेकुम. आज सगळ्यासमोर व्यक्त होण्याचं एक कारण आहे, कारण आठ पंधरा दिवसापासून आम्ही पाहतो की राजकारणातील काही बाजारभुंगी विविध विषयावर माझ्या तमाम केजवासियांची, माझ्या मायबाप जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि कुठं ऐंशी लाखाचा घोटाळा झाला, कुठं डबल कामं आले, कुठं डबल कामं निवडले गेले, कुठं डबल कामं करून पैसे उचलायला आले, अशा पद्धतीचा नरेटिव्ह या माझ्या केजवासियाच्या भोळ्या बाबळ्या जनतेच्या समोर आणून त्या जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न काही महाभाग राजकारणातील जे ना लोकांनी नाकारलं आणि ते आज कशा तरी पद्धतीने लोकांसमोर काहीतरी चुकीचे विषय घेऊन जाऊन धडपड करतात, अशा लोकांच्या विषयाला माझ्या भोळ्या बाबड्या जनतेनं बळी पडू नये म्हणून मला सत्य परिस्थिती सांगण्यासाठी आज मला तुमच्या समोर या ठिकाणी यावं लागलं. आज काही लोक या ठिकाणी उपस्थित करतात की डबल कामं झाले, डबल कामं दाखवून पैसे उचलायला आले आणि क कामं न झालेल्याची नाव आले, कुठं ऐंशी लाखाचे टेंडर रद्द झाले. तर अशा पद्धतीच्या होणाऱ्या भूलतापेला माझ्या मायबाप जनतेनं बळी पडू नये, कारण केसमधली तमाम जनता ही आमची मालक आहे, आम्ही त्यांचे सेवक आहोत आणि त्यांनी आम्हाला ज्या विश्वासानं त्या खुर्चीवर बसविलं आणि केजचा कारभार हाकण्यासाठी आम्हाला निवडलं, त्या लोकांच्या विश्वासाला तीळ मात्र तडा जाणार नाही याची मी पुन्हा पुन्हा गवाही देतो. आज या ठिकाणी तुम्हाला सांगावं वाटतं की ज्या वेळेस जी कामं सर्वसाधारण सभेनं निवडण्यात आली ती सर्व कामे योग्य निवडण्यात आली, सर्व सदस्यांच्या शिफारसीनुसार निवडण्यात आली, त्या कामं तिथं आवश्यक होती म्हणून निवडण्यात आली, त्याची प्रशासकीय मान्यता घेण्यात आली आणि प्रशासकीय मान्यता घेतल्यानंतर जो टेंडर प्रोसेसिंग मधला पिरियड आहे हे थोडं लांबल्यामुळं त्या ठिकाणी केज शहरामध्ये स्ट्रीट लाईट बसून राहिल्या, बसल्यानंतर चौकडे अंधार दिसत होता, जनतेचा रेटा होता की त्या ठिकाणी तुम्ही ट्रान्सफॉर्मर बसवा आणि ट्रान्सफॉर्मर बसवून कुठल्याही परिस्थितीमध्ये केजमधले पथदिवे चालू झाले पाहिजे. परंतु त्यावेळेस त्याची प्रोसेस पूर्ण न झाल्यामुळं आम्ही त्याची प्रशासकीय मान्यता घेतली आणि प्रशासकीय मान्यता घेतल्यानंतर आम्ही ह्या जनतेच्या रेट्यामुळं या केज शहराला एक नवी दिशा देण्यामुळं केज शहराचं सौंदर्य उजाळल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी त्या संबंधित आमच्या काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की बाबा टेंडर होईपर्यंत तू तुझ्या पद्धतीने सगळे काम करून घे, टेंडर प्रोसेस पूर्ण केली जाईल आणि तुझा झालेला जो खर्च आहे त्या निधीतून तुला देण्यात येईल. म्हणून आम्ही त्या ठिकाणी ती दोन कामं केले. त्यावेळेस लोकांनी आम्हाला खूप डोक्यावर घेतलं, लोकांनी त्याचा आभार मानलं आणि केज एक उजाडात न्हावून निघालं. आणि ते काम जर यापूर्वी कुठल्या योजनेतून झालेलं असेल, ते काम यापूर्वी कुठं आमच्या दोन रुपये खर्च झाला असेल किंवा ते काम डबल दाखवून आम्ही जर दोन रुपये उचलणार असाल तर आम्ही या मायबाप जनतेनं त्याची कुणी बी यावी, या बाजार बुनग्याला सोडून, ही सुपारी भादराला सोडून, ही राजकारणातून ग्रासलेला सोडून कुठल्याही सामान्यातल्या सामान्य जनतेनं आमच्या नगरपालिकेत यावं, त्यांना जी माहिती पाहिजे ती त्यांनी घेऊन जावी. आणि त्या गोष्टी जर आढळून आल्या, या दिशाभूल करणाऱ्या गोष्टी जर आढळून आल्या तर आम्हाला भर चौकामध्ये म्हणील ती शिक्षा आम्हाला द्यावी, एवढं मी या ठिकाणी त्यांना या तुमच्या माध्यमातून आव्हान करू इच्छितो. आणि तीन वर्ष झालं की केजची जनता मग बघते की आम्ही भ्रष्टाचार झाला ओपन करू, फलानं करू, बिस्तानं करू, अशा पद्धतीचा नरेटिव्ह लोकांसमोर व्यक्त केला जातो. परंतु आम्ही त्यांना वेळोवेळी आव्हान करतो की बाबा तुम्ही एक रुपयाचा भ्रष्टाचार सिद्ध करा आणि आम्ही तुम्हाला तुमचा सत्कार करू, तुम्हाला बक्षीस देऊ, नाहीतर आम्ही म्हणील ती शिक्षा घ्यायला तयार आहोत. परंतु आज तीन वर्षा होऊन गेल्यानंतर सुद्धा कुणालाही बाजार बुनग्याली आज एक रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार सिद्ध करता आला नाही. म्हणून आम्हाला लोकांची दिशाभूल होऊ नये म्हणून आज आम्हाला तुमच्या समोर यावं लागलं. त्यानंतर स्टेट बँक ऑफ हैदराबाद समोरचा रोड सुरू झाला. त्या ठिकाणी रोड करीत असताना पाईपलाईन पूर्ण फुटून गेली. ती पाईपलाईन जोडणं आवश्यक होतं कारण रस्ता त्यासाठी रुकला होता. ते काम आम्ही करून घेतलं. मंगळवार पेठेतली तीच परिस्थिती होती. त्या ठिकाणी खवा फॅक्टरी पाशी थोडंसे नाली बांधकाम झालं. त्या ठिकाणी लोकांच्या त्या खवा फॅक्टरीच्या पाण्यामुळं लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. म्हणजे असे ज्या ठिकाणी पाच सात ठिकाणी लोकांच्या जनतेच्या मागणीमुळं, रेट्यामुळं जी कामं प्रशासकीय मान्यतेच्या नंतर आम्हाला त्या ठिकाणी करावी लागली, परंतु ते झालेली कामं आणि त्यांनी त्यांच्या लेटर हेडवर दिलेली कामं जर यापूर्वी कुठल्याही योजनेतून घेतली असतील, कुठल्या योजनेतून त्याला डबल पैसे उचलण्याचा प्रयत्न केला असेल किंवा त्या योज त्या कामावर यापूर्वी कुठलाही खर्च झाला असेल तर आम्ही या माझ्या मायबाप जनतेचे त्या ठिकाणी दोषी राहू आणि आमची मायबाप जनता जो कोणी त्या ठिकाणी आम्हाला जो शिक्षा देईल ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात आम्ही घ्यायला तयार आहोत. परंतु जे लोक बाजार बुनगी या ठिकाणी अशा पद्धतीचा निरेटिव्ह तयार करतात त्यांना जर एक रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार सिद्ध करता नाही आला तर ह्या मायबाप जनतेने जर त्यांना शिक्षा देऊन त्यांचे हात त्यांना दूषित आम्हाला करायचे नाहीत, कारण ती एवढे वाया गेलेले आहेत की ते जनतेला शिक्षा देण्याच्या सुद्धा लायकीचे राहिलेले नाहीत. तर त्यांनी स्वतःच विष्ठेमध्ये बूट बुडून त्यांनी स्वतः शंभर बुट तोंडात हाणून घ्यावे आणि जनतेची माफी मागून त्यांनी घरी जावं, असं मी या माध्यमातून जाहीर आवाहन करतो. आणि केज नगरपालिकेनं या जवळपास चाळीस महिन्याच्या कालावधीमध्ये जर कुणी एक रुपयाचा जरी गैरव्यवहार झाल्याचं सिद्ध करण्यात जर सक्सेस झाला तर त्याचा आम्ही मनापासून स्वागत करू आणि ते जे शिक्षा आम्हाला देतील ते शिक्षा आम्ही जाहीरपणे घेऊ. अरे माणसानं राजकारण अवश्य करावं, पण राजकारण करत असताना मन मोठेपणानं राजकारण केलं पाहिजे. सुधारणा बालासाहेब जाधव आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलो, परंतु.